सरकारच्या पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्यात आंदोलनाची ठिणगी पडली आहे. हिंदी सक्ती मागे घेण्याची मागणी सर्वच स्तरावरून केली जात आहे. मात्र हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर नाना पाटेकर, प्रशांत दामले, माधुरी दीक्षितसह मराठी कलाकार गप्प का, असा सवालच राऊतांनी केलाय. हिंदी सक्तीला होणाऱ्या विरोधानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साहित्यिकांशी चर्चा करून निर्णय घेण्याची भूमिका घेतली आहे. मात्र सरकारचे लाभार्थी साहित्यिक भूमिका घेत नसल्याने राऊतांनी संताप व्यक्त केलाय. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर दुसरीकडे हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला. मात्र हिंदी सक्तीचं प्रकरण नेमकं कुठून आलं पाहूयात. राज्यात हिंदी सक्तीला राजकीय पक्षांनी आणि अगदीच मोजक्या साहित्यिक आणि कलाकारांनी विरोध केलाय. मात्र अनेक दिग्गज कलाकारांनी या मुद्द्यावर मौन बाळगणंच पसंत केलंय. निदान मराठीच्या मुद्द्यावर तरी कलाकारांनी व्यक्त व्हावं एवढीच माफक अपेक्षा आहे. त्यामुळे आता राऊतांच्या टीकेनंतर तरी मराठी कलाकार ठोस भूमिका घेणार की हाताची घडी तोंडावर बोट ठेवणार?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.